किचन म्हणजे आपल्या घराचं हार्ट असतं आणि ते स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं. बाकी सगळ्या गोष्टी तर आपण वेळोवेळी स्वच्छ करतच असतो, पण किचनच्या स्वच्छतेमधलं सगळ्यात कंटाळवाणं काम म्हणजे चिमणी किंवा एक्झॉस्ट स्वच्छ करणे. हे काम सोपं करण्यासाठी आज मी तुम्हाला तीन ट्राईड अँड टेस्टेड असे प्रोडक्ट सांगणार आहे. हे तिन्ही प्रोडक्ट मी वापरले आहेत. नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते माझ्या Creative Corner वर. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे बघा, माझा हा एक्झॉस्ट फॅन खूपच खराब झाला आहे. गेल्या महिन्याभरापासून याची स्वच्छता काही झाली नव्हती, त्यामुळे आज म्हटलं हा स्वच्छच करून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रोडक्ट्स बघणार आहोत ज्याने आपण एक्झॉस्ट किंवा चिमणी स्वच्छ करू शकतो. तर यातलं कुठलं प्रोडक्ट चांगलं आहे ते आपण आज ठरवणार आहोत आणि माझं फेवरेट प्रोडक्ट कुठलं आहे तेही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तसं तर व्हिनेगर, सोडा आणि विम लिक्विड वापरूनसुद्धा एक्झॉस्ट किंवा चिमणी स्वच्छ करता येते, पण ते खूपच जास्त लेंदी आणि कंटाळवाणं काम आहे. त्याने चिमणी किंवा एक्झॉस्ट स्वच्छ करायला खूप वेळही लागतो आणि खूप मेहनतसुद्धा लागते. मी तेही करून बघितलं आहे आणि त्यानंतरच हे प्रोडक्ट वापरून बघितले. तर सगळ्यात पहिले आपण इथे थिनर वापरणार आहोत. हे तुम्हाला कुठल्याही हार्डवेअरच्या शॉपमध्ये मिळून जाईल. ऑइल पेंट पातळ करण्यासाठी किंवा ऑइल पेंटचे ब्रश धुण्यासाठी किंवा हात धुण्यासाठी या थिनरचा वापर केला जातो. एखादी जुनी तारेची घासणी इथे वापरायची आहे. हे थिनर तुम्ही एका छोट्याशा स्प्रे बॉटलमध्ये काढूनसुद्धा स्प्रे करून वापरू शकता, त्यामुळे काम अगदी सोपं होऊन जाईल. इथे बघा, अगदी कमी मेहनतीमध्ये सुद्धा फॅनचं हे पातं साफ झालं आहे, पण थिनरचा खूप जास्त स्ट्रॉंग स्मेल असतो. हा वास सगळ्यांनाच सहन होईल असं नाही. थिनरने घासून झाल्यानंतर फॅन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर लगेचच डिशवॉश लिक्विड लावून पुन्हा एकदा ते स्वच्छ करून घेतलं. त्यामुळे काय होईल, जी ग्रीस राहिलेली होती ती पण जाईल आणि थिनरचा वाससुद्धा येणार नाही. हे बघा, अगदी नव्यासारखं स्वच्छ झालंय हे पातं. तर दुसऱ्या पात्यावर आपण आता दुसरं प्रोडक्ट वापरून बघणार आहोत.
आता हे दुसरं प्रोडक्ट आहे, ऑल सरफेस क्लीनर. आता इथे तुम्ही ब्रँड बघू शकता. याआधी पण मी बऱ्याच ब्रँडचे प्रोडक्ट्स मागवले होते, पण ते मला जास्त युजफुल वाटले नाही म्हणून मी ते या व्हिडिओमध्ये शेअर करत नाही आहे. हे प्रोडक्ट मला आवडलं आहे. हे असं स्प्रे बॉटलमध्ये येतं. स्प्रे करून तुम्ही एक दोन मिनटासाठी ठेवलं तर हा फॅन अगदी छान स्वच्छ निघेल. पण मी इथे लगेचच तुम्हाला घासून दाखवत आहे. हे बघा, स्प्रे केल्यानंतर किती इझिली सगळं ग्रीस मेल्ट आउट होतंय. या प्रोडक्टचा अजिबात स्मेल येत नाही आणि हे क्लीनर वापरल्यानंतर पुन्हा एकदा विम लिक्विड वापरण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. हे अगदी छान आणि इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे असं मला वाटतं. बघा किती स्वच्छ झालंय हे पातं. इथे बघा, हे मी थिनरने क्लीन केलंय आणि हे दुसरंवालं जे आहे ते ऑल सरफेस क्लीनरने क्लीन केलंय. आता आपण तिसरं प्रोडक्ट यूज करून बघणार आहोत, क्लेसाईडचं ओव्हन क्लीनर. हे सुद्धा आपण त्याच पद्धतीने वापरायचं आहे. स्प्रे करून जर तुम्ही दोन तीन मिनिट हे ठेवू शकलात तर अतिउत्तम. हेही सेम पद्धतीने काम करतं. याच्यात सुद्धा सोप सोल्युशन असल्यामुळे याच्यानंतर आपल्याला पुन्हा विम लिक्विड किंवा कुठलंही लिक्विड लावण्याची गरज नाही आणि याचाही बिलकुल स्मेल येत नाही. सुरुवातीला मी हेच क्लीनर वापरलं होतं, पण मागे बरेच दिवस हे क्लीनर ऑनलाईन अवेलेबल नव्हतं. माझ्या एरियामध्ये ऑफलाईन तर हे मिळतच नाही. मी नेहमी ऑनलाईनच मागवत असते. बऱ्याच प्लॅटफॉर्मवर बघितलं, पण हे प्रत्येक ठिकाणी आउट ऑफ स्टॉक होतं. त्यामुळे त्याच्यानंतर मी बऱ्याचशा गोष्टी ट्राय केल्या. त्यातल्या त्यात मला हे ऑल सरफेस क्लीनर आवडलं, त्यामुळे मी नंतर तेच यूज केलं. या ओव्हन क्लीनरप्रमाणेच ऑल सरफेस क्लीनरसुद्धा तेवढंच इफेक्टिव्ह आहे. थिनरपेक्षा हे दोन्ही प्रोडक्ट मला जास्त आवडले. थिनरचं कसं होतं, खूप जास्त स्मेल पण येतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा फॅन घासावा पण लागतो. थिनरची प्राईस या दोघांच्या कंपॅरिझनमध्ये बरीच कमी आहे आणि ते आपल्याला लोकल शॉ हार्डवेअर शॉपमध्ये इझिली अवेलेबल पण होतं. मग निर्णय तुमचा असेल, तुम्हाला कुठलं वापरायचं आहे ते. पण कमी वेळात कमी कष्टात जर जास्त चांगली आणि इफेक्टिव्ह स्वच्छता होत असेल तर मी हेच प्रोडक्ट वापरेल असं मला वाटतं.
एखादं काम जर जास्त खूप वेळ आणि मेहनत घेत असेल तर ते काम करायला आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे मी असे प्रोडक्ट्स निवडते जिथे आपल्याला वेळ आणि मेहनत दोन्हीही कमी करावी लागेल. इथे बघा, मी तो स्प्रे मारून पाच मिनिटासाठी ठेवला तर ऑइल कसं मेल्ट डाऊन झालंय बघा. त्यामुळे ते इझिली स्वच्छ पण होतं. आता सेम पद्धतीने मी फॅन पूर्णपणे स्वच्छ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. एक्झॉस्ट स्वच्छ करण्यासाठी जसं मी हे क्लीनर वापरते तसंच बाथरूममधले हार्ड वॉटरचे स्टेन्स रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा मी काही प्रोडक्ट वापरते. त्याचप्रमाणे आपले जे टॅप असतात तेही नव्यासारखे स्वच्छ दिसण्यासाठी सुद्धा काही प्रोडक्ट वापरते. त्याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. कमी वेळात जास्त इफेक्टिव्ह काम करण्यासाठी कुठले कुठले प्रोडक्ट्स वापरता येतील याचा मी वेगळा व्हिडिओ पण बनवेल, तशी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे क्लीनर्स फक्त याच ठिकाणी मी वापरत नाही, तर अजून कुठल्या कुठल्या ठिकाणी हे वापरू शकतो हे जर तुम्हाला बघायचे असेल तर तेही कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे मी ते यात इन्क्लूड केलं नाही आहे. या प्रकारचा तारेच्या ब्रशचा सेटसुद्धा ऑनलाईन किंवा ऑफलाईन पण मिळतो, तो तुम्ही Kitchen cleaning साठी वापरू शकता. क्लीनिंगसाठी अशा प्रकारचे ब्रश फारच उपयोगी पडतात. इथे बघा, हा फॅन किती स्वच्छ झालाय ते. अगोदर तर तुम्ही बघितलाच होता आणि तेही फक्त अर्ध्या तासात. त्याचप्रमाणे हाताला सुद्धा काहीही झालेलं नाहीये बघा, हात सुद्धा किती क्लीन आहेत. आतल्या साईडने तशाच प्रकारे सगळीकडे स्प्रे करून मी फॅन क्लीन करून घेतला. इथे बघा, या जाळीमध्ये किती ग्रीस जमा झाली आहे ते. हेच क्लीनर वापरून मी ही जाळी आणि बेसिन दोन्ही स्वच्छ करून घेणार आहे. Exhaust fan बघा, अगदी नव्यासारखा स्वच्छ झालाय, ते सुद्धा अगदी कमी वेळेत आणि कमी मेहनतीत. क्लीनिंगचे असे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील का तेही सांगा आणि माझी किचन टूर किंवा होम टूर बघायला आवडेल का तेही कमेंट करून नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि थोडाफार हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये जर कुणाला या व्हिडिओची गरज असेल तर त्यांना शेअर पण नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.